पतीच्या स्मृतीतून सैन्यात दाखल, प्रियंका खोत लेफ्टनंट पदावर नियुक्त. तारदाळ तालुका हातकणंगले गावची सून व दत्तवाड तालुका शिरोळ गावची कन्या प्रियंका निलेश खोत यांनी पतीच्या स्मृतीतून प्रेरणा घेत भारतीय सैन्यात लेफ्टनंट पद मिळवून दाखवले आहे. चेन्नई येथे प्रशिक्षण पूर्ण करून त्यांची अधिकृत नियुक्ती झाली असून गावी परतल्यावर ग्रामस्थांनी पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि मिरवणुकीत त्यांचे भव्य स्वागत केले. प्रियंका या स्वर्गीय नाईक निलेश खोत यांच्या पत्नी आहेत. निलेश खोत भारतीय सैन्यात सिग्नल्स कॉर्प्समध्ये कार्यरत असताना दोन हजार बावीस साली हृदयविकाराच्या झटक्यामुळे त्यांचे अकाली निधन झाले. केवळ दीड महिन्यापूर्वीच त्यांनी वडिलांनाही गमावले होते. दुहेरी आघातामुळे खोत कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. मात्र या संकटाला शरण न जाता प्रियंका यांनी पतीच्या स्मृती जपण्यासाठी सैन्यात भरती होण्याचा निर्धार केला. अखेर कठोर परिश्रम आणि जिद्दीमुळे त्यांनी लेफ्टनंट पदाची नेमणूक मिळवून स्वप्न पूर्ण केले. गावी परतल्यावर गावातील प्रमुख मार्गावरून त्यांची मिरवणूक काढण्यात आली. पारंपरिक वाद्यांचा गजर, जल्लोषाचा माहोल आणि ग्रामस्थांचा उत्साह पाहून क्षणिक सामाजिक सोहळ्याचे रूप धारण झाला. सत्कार सोहळ्यात बोलताना प्रियंका खोत म्हणाल्या, हा क्षण माझ्यासाठी आणि माझ्या कुटुंबासाठी अत्यंत खास आहे. पती सैन्यात असताना सैन्याविषयी ओढ निर्माण झाली होती. पतीच्या निधनानंतर कुटुंबाने खंबीर आधार दिला, त्यामुळेच हे यश साध्य झाले. आर्मी म्हणजे फक्त नोकरी नसून जीवन जगण्याचा मार्ग आहे. त्यांच्या या प्रवासाने महिलांसाठी प्रेरणेचा दीप प्रज्वलित केला असून भारतीय सैन्याच्या गणवेशातील प्रियंकाची नवी ओळख संपूर्ण जिल्हा व राज्याच्या नावलौकिकात भर घालणारी ठरली आहे. Vasundhara Shakti News साठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.